Hello, stop, stop, stop. बंद करा ते. मलखांब स्पर्धा बंद होते.
आमच्या खेळाचा खेळ करू नका, नाहीतर चढायचं कसं?
तिथं सर्व बालगोपाळांना विनंती करण्यासाठी राम मंदिर पाटील आली भोवती तिकडून आलेल्या सर्व महिलांचं, बालगोपाळांचं इथं सहर्ष स्वागत. सपोर्टला जायचं आहे, साईडला सपोर्ट द्यायचा आहे, साईडला सपोर्ट करायचा आहे. त्या बालगोपाळांसाठी सपोर्टला जायचं आहे जवळ. सर्व भक्त भक्तांना विनंती करतो की सपोर्टला जायचं आहे. एक सुंदर असा मनोरंजन रोखण्याचा प्रयत्न आणि सुंदररित्या इथं दहीहंडीचं फोडलेले आहे. बोला गोपाल कृष्ण महाराज की. चौथ्या थराला इथं सुरुवात होत आहे. श्याम पाटील, मला वाटतं मलखांब थांबवा तिथं. दहीहंडीला सलामी चालू आहे, मलखांब थांबवा. चार थरांची इथं उत्कृष्ट सलामी इथं पाटील आलीकडून देण्यात येते. पाटील आली बालगोपाळांकडून इथं चार थरांची उत्कृष्ट इथं सलामी. अतिशय सुंदर पद्धतीने इथं पुन्हा एकदा दुसऱ्या वेळी इथं चार थरांची सलामी देण्यात आहे. पुन्हा अजून कोणी बालगोपाल असतील? मिक्स आहेत, मिक्स आहेत, वर्तक नाही आहेत मला वाटतंय पूर्ण, त्याच्यामुळे मी सपोर्टला जायचंय, सर्वांना विनंती करतोय सपोर्टला जायचं, बालगोपालांना विनंती करतोय सपोर्टला जायचंय. मला वाटतंय बालगोपालांना विनंती करतोय, बालगोपालच जायचंय, मोठ्यांनी जाऊ नये तिथं. सपोर्टला सर्वांनी जा मोठ्यांनी. मानवी मनोरामध्ये बालगोपालच राहतील, मानवी मनोरामध्ये बालगोपालच राहतील. सुंदर असा प्रयत्न होताना दिसतोय. मला वाटतं चार थरांची सलामी सजताना दिसतोय, पाहूया. आणि सुंदर अशी चार थरांची सलामी.
I don't know.
मला वाटतं चार थरांची इथं सलामी देण्यात मानवी मनोरे रचण्यास सुरुवात इथं सलामीसाठी इथं सुरुवात होत आहे. सर्वांनी सपोर्टसाठी जायचं आहे बाजूला. सर्वांना विनंती करतोय सपोर्टसाठी बाजूला जायचं आहे. हात वर करून आपला सपोर्ट इथे दाखवायचा आहे. देऊळालीसाठीचा पहिला चान्स मानवी मरोळ रचण्याचा. किती थर सलामी रचतोय पाहूया. किती थरांची इथं सलामी देतोय पाहूया. देऊळाली पहिला चान्स त्यांना इथं देण्यात आला, त्याच्यानंतरचा चान्स मला वाटतं बॅकअपला जायचंय, सर्वांनी जवळ जायचंय. कोणत्याही बालगोपालाला इथं दुखापत होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. सर्वांनी सपोर्टसाठी जायचंय जवळ. थोडीशी पडझड चालू असताना पुन्हा एकदा त्यांनी बॅकअप केलेला आहे. देवलीचा इथं चांगला प्रयत्न. 1, 2, 3 आणि 4 थरांची इथं सलामी देण्याचा प्रयत्न नक्कीच यशस्वी. 4 थरांची इथं सलामी मला वाटतं झाली आहे देवलालीची. जोरदार टाळ्या वाजवायचं. श्रीराम मंदिर पाटील अली गोरणे यांच्याकडून सहर्ष स्वागत त्यांचं.
खरंच हा देवी काल्याचा उत्सव मोठ्या जल्लोषात या गोवरणे गावामध्ये संपन्न होत आहे. आपण पाहू शकताय मधल्या आळीचा हा प्रयत्न. इथं 5 थर. कृपेश आला, आला कृपेश. बघा तिकडे वरती.
तुम्हाला काय वाटतंय, मधली आळी पार झाली?
बघूया आता कोणाचा प्रयत्न. मला तर वाटतं ट्रिपल एका उचलणारा कृपेश, परंतु 4 वर इथं उचललाय बघा.
चारच तर पाचची अपेक्षा होती, पाचची अपेक्षा होती, परंतु चार थरांची सलामी आपण पाहू शकता. इथं देऊळ आली आणि मधल्या आली चार चार थरांची. बसला बसला. चला आता याच्या पुढचा चान्स वर्तकाली, वर्तकाली सज्ज राहायचा आहे. याच्यानंतर पाच लावायचे आहेत, पाचला मान आहे. ही आकर्षक ट्रॉफी जर आपल्याकडे घेऊन जायचं असेल तर नक्की पाटील आली सज्ज आहे पाच लावायला, पाच लावणार. मला वाटतं वर्तक टेन्शन आहे, कारण एक खांदी आपण तिथं. चला वर्तकांचा प्लॅनिंग बिलकुल थोडा सावनी कमी माईक. चला आपण पाहू शकता वर्तक इथं आकर्षक अशा ट्रॉफ्या ज्या आम्हाला दिल्या त्या स्वर्गीय जगन्नाथ नारायण पाटील यांच्या स्मरणार्थ निर्णय जगन्नाथ पाटील यांच्याकडून या देण्यात आलेल्या आहेत. एक आकर्षक ट्रॉफी, कृष्णाची ही मूर्ती आपल्या घरामध्ये घेऊन जायचं असेल तर पाच तर लावावे लागतील. पहा त्यांचा प्रयत्न असेल, कारण वर्तक सहजासहजी हार मानणार नाही आहे. तर चार चार तर दोन आलेली लाभले, पाच लावावे लागतील. एकटा पाहायचा आहे, एकटा कोण आहे आपण पाहू शकताय. सुंदर असा प्रयत्न. चला प्रयत्नांना यश येतोय, परंतु प्रयत्न करायचे आहेत. असाल प्रयत्न केला तर खाली येणार. टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे. आपण पाहायचं आहे पाच थरांची सलामी देण्यासाठी. इथं मात्र स्लिप मारलाय. सक्सेस होण्यासाठी प्रदीप वर्तक पहा किती आठवड्यात प्रयत्न करतायत. प्रदीप वर्तकांचा आठवड्यात प्रयत्न आहे, पाच थर लागावे, सक्सेस पाहिजे, परंतु सक्सेस करण्यासाठी एकी असावी लागतो मित्रांनो. आणि त्याचं उदाहरण आपण पाहू शकता हा दहीकाला. सुंदर असं आयोजन आणि आयोजनामध्ये परत चारच थर आपल्याला पाहायला मिळतील असं वाटतंय. नक्की पाहूया. चरण सुंदर चार थरांची सलामी, चार थरांची सलामी दिली वर्तक सरांनी. तर मात्र आता आपण पाहू शकताय, आता फक्त चान्स पाटील पाच तर लावू शकतात का? ट्राय, पाचची ट्राय पाहूया. सलामी दिलेली आहे चार थरांची, चार थरांची सलामी दिलेली आहे. पाचवा चढून आता काय फायदा नाही, पहिला चढवायला पाहिजे होता. आला, चला गोपाल कृष्ण महाराज की.
आपले मनोरे सर असायचे आहेत. तर पुन्हा एकदा हा बघा, हा आपला एक मित्र म्हणजे दहीहंडीचं थोडंसं फोडण्याची जी प्रात्यक्षिक दाखवत आहे. पहिल्या प्रयत्नात त्यांनी चढण्याचा प्रयत्न केला होता, परंतु
त्या मधल्या आहे आणि सुंदर अशा वेगवेगळ्या थरांचा मनोरा रचण्याचा प्रयत्न किंबहुना खालचा बेस त्यांचा तयार झालेला आहे. त्यांचा बेस तयार झाल्यानंतर दुसरा थराची दुसरा थर, दुसरा थर नंतर तिसरा थर, चौथा थर, पाचवा थर. आता बघूया आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये किती थरांची दहीहंडी पाटील कंपनी पाटील आलीचे गोविंदा पथक बनवतात. कारण मित्रांनो, हे जे पुरुष मंडळी आहे, गोविंदा बालगोपाल आहेत, तगडे आहेत, हट्टकट्टे आहेत, फक्त त्यांना प्रॅक्टिस नाही, सराव नसल्यामुळे म्हणजे कधीतरी आपण वर्षातून दहीहंडीच्या वेळेस एक दोन चार वेळेला यायचं आणि दहीहंडी फोडायला जायचं असा प्रकार होतो. तरी सुद्धा त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि त्यांची योग्य अशी कसरत सार्थकी लावण्यासाठी त्यांचे सर्व गोविंद पथक अतिशय अतिशय धैर्याने शक्तीने एकवटलेले आहेत. आणि एक, दोन आणि तिसरा तर प्रयत्न चालू आहे. तिसरा प्रयत्न चालू नंतर चौथा जो गोविंदा पथक आहे बालगोपाल, एकावर एक दोन एक अशा प्रकारचा प्रयत्न, सुंदर असा प्रयत्न पाटील आले गोवठणे याच्यातर्फे. हे बघा मित्रांनो, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तीनच थर लावले मगाशीच सांगितल्याप्रमाणे, कारण हा कसरतीचा खेळ आहे आणि या प्रकारे सुंदर असं थरारक
मला वाटतं सलामी दिलेले बालगोपाल, प्रथमतः पाटील आलीचे बालगोपाल असतील, 4 थरांची सलामी दिलेले, त्यांनी इथं उपस्थित दाखवायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा बक्षीस असेल ते महिला वर्गाने एक सलामी दिली होती, हंडी फोडली होती, त्यांना इथे विनंती करतो त्यांनी इथे यायचं आहे. वर्तकालीला दहीहंडी फोडण्याचा मान इथं पहिल्यांदा मिळालेला आहे. कशा पद्धतीने इथं फोडतात पाहूया. इथं जोरदार इथं मानवी मनोरे रचण्याचा प्रयत्न आलेल्या सर्व ग्रामस्थ बालगोपाल महिलांचं श्रीराम मंदिर पाटील आली सहर्ष स्वागत करीत आहेत. पाहूया. मला वाटतं इथं पडलेला आहे दुसरा चान्स असेल मजली आलीसाठी, दहीहंडी फोडण्याचा चान्स मजली आलीला. पडले पडले पडले, संपला विषय, बाजूला व्हा लगेच. आपले पालखीचं प्रस्थान पुढे करायचं आहे. लवकरात लवकर दहीहंडी फोडण्याचा
अतिशय सुंदर प्रकारच्या मानवी मनोऱ्यांचं आयोजन होत आहे.
मंडळी इथं सज्ज होताना दिसतोय दहीहंडी फोडण्यासाठी. मला वाटतं सुबोध यांना विनंती करतोय, कपडा घेऊन जमणार नाही, मल्लखांब चढण्यासाठी टी शर्टचा वापर नको. मला वाटतं मजली आली कडून इथं मानवी मनोहर रचण्यास सुरुवात होत आहे. दहीहंडी फोडण्याचा इथं मला वाटतं मानस असेल त्यांचा, पाहूया.
या मानवी म्हणून रचण्यामध्ये एक मोठे गावचा हुकमी एक्का असेल कृपेश म्हात्रे. पाहूया पुन्हा एकदा मला वाटतं प्रयत्न मात्र आता फसताना दिसतोय. मला वाटतं यांचा सुद्धा प्रयत्न फसलेला आहे. याच्यानंतर मी विनंती करतोय, इथं चिखल उडवू नये. मी शेवटची विनंती करतोय, थांबवायचं आहे, दहीहंडी फोडण्यास तयार राहायचंय. आलेल्या सर्व बालगोपाल गोविंदा पथकांचं इथं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आमचे गुरुजी प्रीतम वर्तक यांचं इथं आगमन झालेलं आहे. पाटील आली कडून त्यांचं सहर्ष स्वागत. फक्त पाणीच मारायचं आहे. मी विनंती करतोय सर्वांना, आयोजक आमचे तिथं स्वतः आहेत. देऊलाली कडून दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न चालू आहे. पाहूया, दुसरा थर रचतो, तिसऱ्या थराचा इथं प्रयत्न चालू आहे. चौथ्या थरावर इथं जाण्याचा प्रयत्न असेल. मला वाटतं चौथा थर सुद्धा ठरण्यास सुरुवात झालेली आहे. पाहूया, संदेश म्हात्रे यांचे सुपुत्र आणि दहीहंडी जवळ पोहोचलेला आहे जवळजवळ. आणि दहीहंडी फुटलेली आहे. देऊलाली कडून दहीहंडी फुटलेली आहे इथं नक्कीच. दोर सोडायचा आहे, दोर सोडायचा आहे, दोर सोडा. कृपया बालगोपाळांना विनंती करतो, दोर सोडायचा आहे. मी विनंती करतोय, इथं जय भवानी गोविंदा पथक सोबत जाणारे सर्व आपल्या बसवर जायचं आहे, लगेचच प्रस्थान करायचं आहे. देवलालीचं इथं जोरदार सहर्ष स्वागत. समस्त श्रीराम मंदिर पाटील कडून त्यांचं इथं हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. जय भवानी गोविंदा पथकासोबत जाणाऱ्या देवलालीने इथं पटकावला नंबर 1. या श्रीराम मंदिर पाटील आलीचा इथं मला वाटतं प्रथम क्रमांक पटकावलाय. विनंती करतो, इथं दीपक पाटील असतील, अनंत पाटील असतील, रमाकांत पाटील असतील, केशव पाटील असतील, सर्वांना विनंती करतोय की त्यांच्या हस्ते इथं देवलालीला इथं प्रथम क्रमांकाची ट्रॉफी प्रदान करण्यात येते. आओ, बोला गोपाल कृष्ण महाराज की.
त्याच्यानंतर मी इथे बक्षीस वितरणाला सुरुवात करतोय. त्याच पद्धतीनं प्रत्येक आळीसाठी इथं सलामीसाठी इथं बक्षीस होतं. त्याच पद्धतीनं मधल्या आळीला विनंती करतोय की आपला प्रतिनिधी पाठवायचा आहे. मधल्या आळी मधला कोणी प्रतिनिधी शोभा त्यामुळे त्यांचं इथं सहर्ष स्वागत. त्याच पद्धतीनं महिलांचा इथं एक मंडळ होता, महिला यांनी हंडी फोडली, त्यांचा सुद्धा इथं सन्मान होताना दिसतोय. सन्मान चिन्ह आणि आपलं इथं योग्य पारितोषिक असेल ते सुद्धा इथं देण्यात येत आहे. फोटो काढायचे सर्वांनी. महिला बालगोपाल असतील, देवलाली बालगोपाल असतील, ज्यांनी इथं चार थरांची इथं मानवी मनोहर रचला होता.
गोपाल कृष्ण महाराज की जय.